नमस्कार मित्रांनो, YUHAN ONLINE तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कास्ट validity अर्ज कशा पद्धतीने भरतात आणि त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, जे उमेदवार आता 12वीला गेलेत किंवा ज्यांची 12वी आता जस्ट कंप्लीट झालेली आहे, अशा उमेदवारांना पुढील व्यावसायिक शिक्षणासाठी म्हणजेच उदाहरणार्थ इंजिनिअरिंग डिग्री असो, मेडिकल डिग्री असो किंवा फार्मसी डिग्री असो किंवा LLBची डिग्री असो, कोणतीही व्यावसायिक डिग्रीसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठी caste validity असणं गरजेचं असतं. मित्रांनो, caste validity असल्याशिवाय तुम्हाला कुठेही कास्टमधून ॲडमिशन भेटणार नाही. जर कास्टमधून ॲडमिशन पाहिजे असेल तर caste validity काढणं बंधनकारक आहे. तर यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, तर ते म्हणजे उमेदवाराचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. 12वी त्यांची ज्या कॉलेजमधून झाली त्या कॉलेजमधून फॉर्म नंबर 15A असे एक फॉर्म असतो, ते फॉर्म घेऊन कॉलेजमध्ये जाऊन सही शिक्का घेऊन यायचा आहे. नंतर दोन ॲफिडेव्हिट असतात, फॉर्म नंबर 3 आणि फॉर्म नंबर 17. हे दोन ॲफिडेव्हिट आहे ते लेझर पेपरवरती किंवा स्टॅम्प पेपरवरती कोणत्याही प्रकारात चालतात. हे ॲफिडेव्हिट तुम्हाला महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन ॲफिडेव्हिट करून घ्यायचे आहे. त्यानंतर उमेदवाराचा चालू शाळेचा बोनाफाईड असेल तर बोनाफाईड जोडायचा आहे. उमेदवाराचा प्राथमिक, माध्यमिक किंवा कॉलेज तिन्हीपैकी कोणत्याही शिक्षणाचा एखादा शाळेचा दाखला असेल तरी चालेल. वडिलांचा शाळेचा दाखला लागतो, आजोबांचा शाळेचा दाखला पुरावा म्हणून लागतो. जर आजोबा शाळेत गेले नसतील तर आजोबांच्या भावाचा, आजोबांच्या बहिणीचा याच्यापैकी कोणताही एक पुरावा तुम्हाला कास्ट validity साठी चालतो. कास्टचा पुरावा नसेल, ज्या जमिनी इनामी दिलेल्या असतात त्या जमिनीवरती त्यांची जातीनुसार त्यांची आडनावं लागलेली असतात, तर अशी जुनी उतारे सुद्धा तुम्हाला जातीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरले जातात. त्याच्यानंतर कुटुंबात जर कोणाची caste validity झाली असेल रक्त नातलगामध्ये तर ती validity जोडायची आहे, जेणेकरून तुमची caste validity लवकरात लवकर होईल. असेल तर जोडा, नसेल तर काही हरकत नाही. तुमच्या बाकीच्या जे आजोबांनी शाळेत दाखल्याचे पुरावे आहेत याच्यावरती सुद्धा तुमची caste validity निघते. आणि मित्रांनो, यासाठी उमेदवाराचा फोटो लागणार आहे, उमेदवाराची सही लागणार आहे, उमेदवाराच्या वडिलांची सही सुद्धा लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, कास्ट validity चा अर्ज सबमिट केल्यानंतर या अर्जाचे प्रिंटआउट्स घेऊन, पैसे भरल्याचे चलन घेऊन, सर्व डॉक्युमेंट्स ओरिजिनल सगळ्यांचे झेरॉक्स सेट घेऊन तुम्हाला समाज कल्याण ऑफिसला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जावं लागणार आहे. जाताना जे उमेदवार आता CETला बसलेले आहेत त्यांच्याकडे CETचं हॉल तिकीट, स्कोअर कार्ड किंवा ॲप्लिकेशन फॉर्म यापैकी कोणतंही डॉक्युमेंट जर असेल तर ते सोबत घेऊन जावा, जेणेकरून तुमची caste validity लवकर भेटते. तर चला तर मित्रांनो, कास्ट validity साठी अर्ज कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सुद्धा ऑनलाईन अर्ज करू शकता.
तर मित्रांनो, सर्वप्रथम लिंक ओपन करून घ्यायची आहे. लिंक ओपन करण्यासाठी गुगल ओपन करून घ्यायचे आहे. गुगलवरती caste validity अप्लाय किंवा caste validity असं काही जरी टाकून सर्च केला तर जी पहिली लिंक येते bartivalidity.maharashtra.gov.in, ही लिंक ओपन करून घ्यायची आहे. लिंक ओपन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी न्यू युजर रजिस्टर here याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सोल्युशन निवडायचं आहे, मिस्टर मिसेस जे काय असेल ते निवडायचं आहे. निवडून तुमचं फर्स्ट नेम टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर middle name, last name, gender निवडायचं आहे आणि तुमचा जो मोबाईलला ईमेल ID चालू आहे तो ईमेल ID या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. ईमेल ID type करून मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. तुम्ही जो मोबाईल नंबर टाईप करशील त्या मोबाईलवरती OTP येईल. इथून पुढील जे काही त्यांचं नोटिफिकेशन मेसेज वगैरे येणार आहेत ते याच मोबाईल नंबरवरती आणि याच ईमेलवरती येणार आहेत. त्यामुळे ईमेल ID mobile number बदलू नका, हरवू नका. जो तुम्ही कायमस्वरूपी यूज करणार आहात तोच ईमेल ID आणि तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर टाईप करून सेंड OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलला एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाईप करून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. जर पहिल्या प्रयत्नात OTP येत नसेल तर रिसेंड OTPवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलला एक OTP येईल. OTP type करून व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. OTP successfully verified असा मेसेज येईल. ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा एक पासवर्ड तयार करायचा आहे, ते लक्षात राहील अशा पद्धतीचा एक पासवर्ड तयार करायचा आहे. उदाहरणार्थ तुमचं नाव जर सूरज असेल तर सूरज@123 असा पासवर्ड तयार करा आणि सूरजचे S आहे ते कॅपिटल ठेवा, बाकीचे अक्षर ते स्मॉल लेटरमध्ये ठेवा. रजिस्ट्रेशन विंडोवरील सर्व माहिती भरून झाल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करताच या ठिकाणी तुम्हाला एक ग्रीन कलरमध्ये मेसेज येईल, thank you for registration, please verify your email and proceed to login असा एक मेसेज येईल. तर मित्रांनो, तुम्ही रजिस्ट्रेशन विंडोमध्ये जो ईमेल ID दिला होता त्या ईमेलवरती एक व्हेरिफिकेशनचा ईमेल येईल. तो व्हेरिफिकेशनचा ईमेल ओपन करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला या ठिकाणी ओपन करून दाखवतोय. ईमेल ओपन करून इनबॉक्सवरती जायचं आहे. इनबॉक्समध्ये जर ईमेल येत नसेल तर तुम्ही याच्या स्पॅम फोल्डरमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. दोन्हीपैकी एका ठिकाणी येईल. तर माझा मेल इनबॉक्समध्ये आला आहे. ते इनबॉक्समध्ये या ठिकाणी जो एक नंबरचा मेल आहे, help desk e validity certificate, please verify your email, याच्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजेच मेल ओपन करून घ्यायचा आहे. मेल ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव, मॅसेज वाचायचा आहे. ईमेलमध्ये ग्रे कलरच्या बॉक्समध्ये कन्फर्म ईमेलचं एक बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, thank you, your email verified, click here to log in. तर क्लिक here to log in या बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचा ईमेल व्हेरिफिकेशन झाला आहे. तर या ठिकाणी तुम्ही जो ID password तयार केला आहे, ID म्हणजे तुमचा ईमेल ID असणार आहे, तोच पासवर्ड या ठिकाणी टाईप करून कॅप्चा टाईप करून लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन करताच या ठिकाणी एक काही टर्म्स अँड कंडिशन येतील, सर्व कंडिशन्स वाचून घ्यायचे आहेत. I agree बटनावरती क्लिक करायचं आहे.
आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी टाईप ऑफ ॲप्लिकेशन निवडायचं आहे. जे उमेदवार शैक्षणिक कामासाठी अप्लाय करणार आहेत त्या उमेदवारांनी एज्युकेशन बटनावरती क्लिक लावायचं आहे. जर इलेक्शनसाठी अर्ज करीत असाल तर इलेक्शन बटनावरती टिक करायचं आहे. जे उमेदवार सर्व्हिससाठी, तर अशा उमेदवारांनी सर्व्हिसवर या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि ऑदर या ठिकाणी म्हाडा, सिडको जे काही गॅस एजन्सीसाठी करणार आहात तर त्या लोकांनी ऑदर निवडून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता मी एज्युकेशनसाठी अर्ज करणार आहे तर एज्युकेशनचं बटन या ठिकाणी निवडणार आहे आणि खाली पर्पज ऑफ स्क्रुटिनी कारण निवडायचं आहे. 12वी नंतरच्या ॲडमिशनसाठी मला validity काढायची आहे तर for professional education after standard 10th and 12 हे निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन निवडायचं आहे. जर तुमची 12वी सायन्स नंतर तुमच्या पुढील ॲडमिशनसाठी घेणार असाल तर या ठिकाणी बिलो 12th हे निवडायचं आहे. जे उमेदवार डिप्लोमा कंप्लीट केलेत, ज्यांना डिग्रीसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे तर या ठिकाणी तुम्हाला डिप्लोमा निवडायचा आहे आणि तुम्ही जो काही ट्रेड असेल तुमचा तो ट्रेड निवडायचा आहे या ठिकाणी. या पद्धतीने तुमचा ट्रेड निवडायचा आहे. अन्यथा जे उमेदवार 12वी सायन्स जस्ट झालेत किंवा 12वी सायन्सला आहेत अशा उमेदवारांनी या ठिकाणी बिलो 12th निवडायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करता तुमच्यासमोर एक ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल. याच्यामध्ये काही स्टेप आहेत: Application information, application address, application education details, family migration details, family caste validity details, upload documents. सर्व स्टेप कंप्लीट करत जायचं आहे. सर्वप्रथम ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशनवरती येईल. या ठिकाणी तुमचं नाव बाय डिफॉल्ट येईल, जे तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेस यूज केलं आहे ते. त्याच्या पुढेच मॅरिटल स्टेटस आहे, मॅरिटल स्टेटस निवडायचं आहे. मित्रांनो, महत्त्वाचा या ठिकाणी एक ऑप्शन आहे, पर्याय आहे, Applicant name as per caste certificate. मित्रांनो, तुमच्या कास्ट सर्टिफिकेटला जशा पद्धतीनं नाव आहे तशाच पद्धतीनं नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. आधार कार्ड नंबर टाईप करायचा आहे. आधार नंबर टाईप करून जन्मतारीख निवडायची आहे, जन्म ठिकाण टाकायचं आहे. मित्रांनो, जन्म ठिकाण तुमच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती जे आहे तेच जन्म ठिकाण या ठिकाणी टाकायचं आहे. तुमची कास्ट निवडायची आहे. कास्ट निवडून या ठिकाणी तुमची जात निवडायची आहे. तुमच्या जातीच्या दाखल्यावरती जो सिरियल नंबर प्रमाणे जात आहे तीच जात या ठिकाणी निवडायची आहे. दोन्ही तंतोतंत जुळवूनच तुमच्या पुढची माहिती भरायची आहे. या ठिकाणी अप्लिकंट कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, तुमच्या कास्ट सर्टिफिकेटला डाव्या कोपऱ्यात खालच्या बाजूला एक सर्टिफिकेट नंबर असतो, आउटपुट नंबर असतो, तो नंबरच या ठिकाणी टाईप करायचा आहे. उदाहरणार्थ MAG/SR/caste/201/2017. जर या पद्धतीनं तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती सर्टिफिकेट नंबर किंवा सिरियल नंबर असेल तर तशाच पद्धतीनं या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्याच्यामध्ये काहीही बदल करायचा नाही. फक्त नंबर आणि तारीख, वर्ष एवढं टाकायचं नाही. जशा पद्धतीनं आहे त्याच पद्धतीनं या ठिकाणी टाकायचं आहे. आणि ज्या उमेदवारांनी अलीकडील काळात कास्ट सर्टिफिकेट काढले त्यांच्यासाठी फक्त एक नंबर असतो. नंबर टाईप करून तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट ज्या तारखेला इश्यू झालं त्याची इश्यू डेट या ठिकाणी निवडायची आहे. तुम्हाला ज्या जिल्ह्यातून कास्ट सर्टिफिकेट इश्यू झाले तो जिल्हा निवडायचा आहे. तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट ज्या अथॉरिटीमार्फत, ज्या अधिकारामार्फत इश्युइंग अथॉरिटी मिळाली आहे ती इश्युइंग अथॉरिटी या ठिकाणी निवडायची आहे. त्याच्यानंतर सब डिव्हिजनल ऑफिसर तुमचं निवडायचं आहे. सब डिव्हिजनल ऑफिसर निवडून झाल्यानंतर खाली तुम्ही जे जे डॉक्युमेंट्स अटॅच करणार आहात, अपलोड करणार आहात, ते डॉक्युमेंट्स या ठिकाणी निवडायचं आहे. उदाहरणार्थ applicant LC, father LC, grandfather LC, old record तुमचा जुना 7/12 फेरफार काही असेल तर ते निवडायचं आहे. 8 उतार जोडणार असेल तर 8 उतार निवडायचा आहे. सेल्फ डिक्लेरेशन निवडायचं आहे. ॲफिडेव्हिटला निवडायचं आहे. जर उमेदवाराचा बोनाफाईड असेल चालू वर्षाचा तर बोनाफाईड निवडायचं आहे. वडिलांचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते निवडायचं आहे. आजोबांचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते निवडायचं आहे. जर कुटुंबात कोणाची caste validity झाली असेल तर या ठिकाणी caste validity certificate in blood relative हे निवडायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबात तुमच्या रक्त नातलगामध्ये कोणाची caste validity झाली असेल तर त्या व्यक्तीचं नातेसंबंध सिद्ध करणं गरजेचं असतं. तर दोघांची नावं एकत्र असलेला असा काहीतरी पुरावा द्यायला लागतो जेणेकरून तुमचं ते नातं सिद्ध होईल, तर तुमची कास्ट validity चा उपयोग या ठिकाणी होणार आहे. फोटो ID of applicant हे निवडायचं आहे. तर मित्रांनो, खाली मदर टंग तुमची मातृभाषा निवडायची आहे, तुमची बोलीभाषा निवडायची आहे, तुमच्या देवाचं नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या कास्टमध्ये येणारे 5 आडनावं टाईप करायचे आहेत. 5 आडनावं टाईप करून सेव्ह आणि कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. Are you शुअरचा मेसेज येईल, ओके करायचं आहे. दुसऱ्या स्टेपवरती जाईल, त्या ठिकाणी ॲप्लिकंट ॲड्रेस तुमचा या ठिकाणी ॲड्रेस टाईप करायचा आहे आणि तुम्ही या ॲड्रेसवरती किती सालापासून राहता ते साल या ठिकाणी निवडायचं आहे. जर तुम्ही जन्मापासून या पत्त्यावरती राहत असाल तर तुमचं जन्मवर्ष टाकायचं आहे आणि तुमचा परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस सेम असेल तर येस बटनावरती क्लिक करायचं आहे आणि सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ॲप्लिकंट एज्युकेशन डिटेल्स, उमेदवाराच्या शिक्षणाबद्दल माहिती भरायची आहे आणि त्या माझ्या शाळेचं नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. शाळेचं नाव टाईप करून तुम्ही त्या शाळेला ॲडमिशन कोणत्या साली झालं आणि किती सालापर्यंत होता हे निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या दाखल्यावरती जे काही तुमची कास्ट आहे ती कास्ट निवडायची आहे, तुमची जात निवडायची आहे आणि तुमचं एज्युकेशन स्टेटस कंप्लीट आहे का ॲपियर आहे ते टाकायचं आहे. तर कंप्लीट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ॲड या बटनावरती क्लिक करायचं आहे. ॲड केल्यानंतर या ठिकाणी खालच्या बाजूला तुम्ही जे काही शैक्षणिक माहिती भरली ती माहिती खाली येईल, सेव्ह करायचं आहे. अन्यथा तुमच्याकडं दुसरा कोणता शाळेचा दाखला असेल तर तो या ठिकाणी सिलेक्ट बटनावरती क्लिक करून जे काही असेल तर ते कॉलेजचं असू दे किंवा माध्यमिक कॉलेज शाळेचं असू दे, या ठिकाणी निवडून माहिती भरून ॲड बटनावरती क्लिक करू शकता. तुम्ही प्राथमिक शाळेची माहिती आणि माध्यमिक शाळेची माहिती किंवा कॉलेजची माहिती सर्व माहिती तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. तुमच्याकडे जो LC किंवा जो शाळेचा दाखला आहे शक्यतो तोच या ठिकाणी ॲड करा, कोणताही एक असेल तरी बास आहे.
शाळेची माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह आणि कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. Are you sure okay करायचं आहे. फॅमिली डिटेल्स खाली माहिती भरायची आहे. वडिलांचं नाव पूर्ण टाईप करून घ्यायचं आहे. खाली आजोबांचं पूर्ण नाव टाईप करायचं आहे. वडिलांचा ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. वडील ज्या पत्त्यावरती राहतात त्या पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. पत्ता टाईप करून तुमचे वडील काय करतात ते या ठिकाणी निवडायचं आहे. सर्व्हिस असतील तर सर्व्हिस टाका, बिझनेस असेल तर बिझनेस टाका, अदर काय असेल तर अदर टाका. जर तुमचे वडील शेती करत असतील तर बिझनेस निवडा. शेती हा सुद्धा एक व्यवसाय आहे आणि तुमचा व्यवसाय कुठं आहे त्याचा ॲड्रेस टाकायचा या ठिकाणी. या ठिकाणी वडिलांचा मोबाईल नंबर टाका. इनहेरिटेड प्रोफेशनल ऑफ फॅमिली, तुमचा जो काही फॅमिली बिझनेस आहे, उदाहरणार्थ तुमच्या कास्टच्या रिलेटेड तो टाका. जर तुम्हाला तुमचा फॅमिली बिझनेस माहीत नसेल तर सरळ तुमच्या वडील आत्ता जे काही करत असतील ते टाका. जर शेती करीत असतील तर ॲग्रिकल्चर टाका आणि सेव्ह या बटनावरती क्लिक करा. Are you शुअरचा मेसेज येईल, ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके केल्यानंतर स्क्रोल करून खाली यायचं आहे. वडिलांच्या शिक्षणाबद्दल माहिती भरायची आहे. जर वडिलांचं शिक्षण झालं नसेल तर नोवरती क्लिक करून सेव्ह आणि कंटिन्यू या बटनावरती क्लिक करून पुढची माहिती भरायची आहे. Are you sure okay बटनावरती क्लिक करायचं आहे. फॅमिली मायग्रेशन डिटेल्स, जर तुमचं स्थलांतर कुठे झालं असेल तरच याची माहिती भरा, अन्यथा याला काहीही न करता आहे असं सेव्ह आणि कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. Are you शुअरचा मेसेज येईल, ओकेवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी फॅमिली caste validity डिटेल्स भरायचे आहेत. तर या ठिकाणी तुमच्या कुटुंबात ज्यांची कोणाची रक्तनातलगामध्ये caste validity झाली असेल त्याची माहिती या ठिकाणी भरायची आहे. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही ज्याची caste validity जोडणार आहात त्याचं नाव तुमच्या वंशामध्ये म्हणजे तुमच्या अफिडेविटमध्ये येणं बंधनकारक आहे. जर तुमच्या चुलत भावाची असो किंवा चुलत बहिणीची असो caste validity झाली असेल तर त्यांच्या वडिलांची नावं किंवा तुमच्या वडिलांची नावं आणि त्यांची नावं एकत्र असलेला कोणताही सातबारा किंवा फेरफार जोडणं बंधनकारक आहे. जर कोणाची caste validity नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. जर caste validity झाली असेल तर आवश्यक जोडा, जेणेकरून तुमच्या कास्टची जातीची पडताळणी दुबार होणार नाही. कारण ज्याची तुम्ही जोडणार आहे त्याची व्हेरिफिकेशन एक झालेलं असतं, त्याच्यामुळं तुमचं डबल व्हेरिफिकेशन होत नसतं आणि तुमची validity लवकर येते. आणि तसा शासनाचा GR सुद्धा आहे. जर कुटुंबात रक्तनातलगात कोणाची caste validity झाली असेल तर कुटुंबात कोणीही जर कास्ट validity ला अप्लाय करीत असेल तर त्यांना दुबार जातीचे पुरावे द्यायची आवश्यकता नाही, असा शासनाचा GR सुद्धा आहे. तो GR सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह आणि कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. Are you sure okay बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट स्कॅनिंग करून ठेवलेले अपलोड करायचे आहेत. सर्वप्रथम 1 नंबरला तुमचा कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचा आहे.
ब्राउज फाईल याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचं कास्ट सर्टिफिकेट ज्या फोल्डरमध्ये आहे ते फोल्डर निवडायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट हे PDF निवडून ओपन या बटनावरती क्लिक करा, अन्यथा याच्यावरती डबल क्लिक करा. तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड होईल. या ठिकाणी व्ह्यू अपलोड फाईल याच्यावरती क्लिक केलं की तुम्ही जी फाईल अपलोड केली एक वेळ कन्फर्म करून घ्या, खात्री करून घ्या. तर अशा पद्धतीनं सर्व डॉक्युमेंट स्कॅनिंग करून अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी ओरिजिनल अफिडेविट फॉर्म 17, तर या ठिकाणी तेच डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट वर खाली करू नका. या ठिकाणी फॉर्म 3 दिला आहे, अफिडेविट नंबर 2 फॉर्म 3 ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही PDFला ज्या त्या नावांशी सेव्ह करा, म्हणजे तुम्हाला अपलोड करायला प्रॉब्लेम होणार नाही, वर खाली डॉक्युमेंट होणार नाही. या ठिकाणी फॉर्म 15 आहे, या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. उमेदवाराचा फोटो अपलोड केल्यानंतर सही अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर खाली पॅरेंट सिग्नेचर म्हणजे वडिलांची सही अपलोड करायची आहे. फोटो सही अपलोड केल्यानंतर या ठिकाणी दोन विभाग केले आहेत. त्या ठिकाणी पहिल्या विभागात या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे तो तुमचा बोनाफाईड अपलोड करायचा आहे. दुसरा ऑप्शन आहे त्या ठिकाणी तुमचा स्वतःचा शाळेचा दाखला अपलोड करायचा आहे. तिसऱ्या ऑप्शनमध्ये तुमच्या वडिलांचा शाळेचा दाखला अपलोड करायचा आहे आणि चौथ्या ऑप्शनमध्ये तुमचा आजोबांचा शाळेचा दाखला अपलोड करायचा आहे. ज्या उमेदवारांचे आजोबा शाळेत शिक्षण झालेलं नाही त्यांनी त्यांच्या चुलत आजोबांचा किंवा त्यांच्या बहिणीचा शाळेचा दाखला स्कॅनिंग करून अपलोड करायचा आहे. जर तुमच्या शाळेचं बोनाफाईड नसेल तरीसुद्धा चालेल. जो पहिला त्यांचा विभाग आहे त्याच्यामध्ये शाळेचे दाखले अपलोड करा. दुसरा विभाग आहे त्याच्यामध्ये जर तुमच्या कुटुंबात कोणाची caste validity झाली असेल तर 1 नंबरच्या पर्यायामध्ये तुमची caste validity या ठिकाणी अपलोड करा. जर मित्रांनो तुमच्या कुटुंबात कोणाची शाळा झाली नसेल, पुरावा नसेल, तर अशा लोकांनी जर त्यांचे काही जुना पूर्वीचा सातबारा असेल तो सातबारा काढून घ्यायचा आहे. इनामी जमीन भेटलेली असते त्याच्यावर त्यांचं नाव त्यांच्या जातीनुसार त्यांची नावं पडलेली असतात, तो सुद्धा पुरावा तुम्हाला कास्ट validity ला चालतो. तर अशा लोकांनी ओल्ड रेकॉर्डवरती क्लिक करून त्यांचं जे काही ओल्ड रेकॉर्ड असणार आहे ते या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं सर्व डॉक्युमेंट अपलोड करून झाल्यानंतर एक वेळ व्ह्यू अपलोड फाईल याच्यावरती क्लिक करून सर्व डॉक्युमेंट्स प्रॉपर व्यवस्थित अपलोड झालेत का नाही चेक करायचं आहे. सर्व डॉक्युमेंट स्कॅनिंग करून व्यवस्थित अपलोड झाल्याची खात्री झाल्यानंतर स्क्रोल करून खाली यायचं आहे. खाली सेव्ह आणि कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. Are you sure ओकेवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जे काय माहिती भरली सर्व माहिती एक प्रिव्ह्यू होईल. सर्व माहिती एक वेळ चेक करून घ्यायची आहे. सर्व माहिती व्यवस्थित चेक करून या ठिकाणी दुबार तुम्ही डॉक्युमेंट जे काही स्कॅनिंग करून अपलोड केले ते एक व्ह्यू अपलोड फाईलवरती क्लिक करून चेक करू शकता. भरलेली सर्व माहिती योग्य व बरोबर असेल, डॉक्युमेंट्ससुद्धा व्यवस्थित अपलोड केले असतील तर खाली स्क्रोल करून यायचं आहे. जे काही सूचना आहे ते वाचून घ्यायचं आहे. या ठिकाणी टिक लावून कॅप्चा जसाच तसा टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा टाईप करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. फायनल सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचं आहे. जे उमेदवार शैक्षणिक कामासाठी validity करणार आहेत त्या उमेदवारांना फक्त 100 रुपयेचं ऑनलाईन चलन असणार आहे आणि जे उमेदवार सर्व्हिससाठी, इलेक्शनसाठी किंवा इतर कोणत्याही कारणासाठी validity करणार असेल तर सर्वांना 500 रुपयाचे चलन असणार आहे. तर मेक पेमेंट या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटच्या गेटवेवरती डायव्हर्ट केले जाईल. तर या ठिकाणी तुम्ही तीन पद्धतीने पेमेंट करू शकता. तीन पद्धती तिने या ठिकाणी दिल्या आहेत. पेमेंट केल्यानंतर फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस पेंडिंग दाखवेल. खाली तुम्हाला दोन डाउनलोडसाठी ऑप्शन दिसतील. या ठिकाणी डाउनलोड ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड होईल. त्याच्या खाली डाउनलोड पेमेंट रिसिप्ट याच्यावरती क्लिक केलं की तुमचे जे काही पेमेंट केलं आहे त्या पेमेंटची रिसीट म्हणजेच तुमचं टोकन डाउनलोड होणार आहे. हे रिसीट म्हणजे तुमच्या ॲप्लिकेशनचं टोकन असणार आहे. डाउनलोड करून हे तुमचं टोकन अशा पद्धतीनं असणार आहे आणि हे तुमचं टोकन आणि याचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे याच्या प्रिंटआउट्स काढून तुम्हाला तुमचा जातीचा दाखला ज्या जिल्ह्यातून निघालेला आहे त्या जिल्ह्याचं जे काही समाज कल्याण ऑफिस असतं त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म जमा करायचा आहे, सबमिट करायचा आहे. जाताना सोबत तुम्हाला ॲप्लिकेशनच्या प्रिंट सोबत सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्यांचा एक झेरॉक्स प्रत असे घेऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून अर्ज जमा करून यायचा आहे. अर्ज जमा करून आल्यानंतर तुम्हाला काही दिवसानंतर, उदाहरणार्थ 1 महिना लागेल, 1.5 महिना लागेल, तुमचं कास्ट validity ची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ईमेलवरती याची PDF येणार आहे. PDF तुम्हाला डाउनलोड करून प्रिंटआउट्स करून घ्यायचे आहे आणि याचे कलर प्रिंटआउट्स काढायचे आहेत. तुम्ही जेवढ्या कलर प्रिंटआउट्स काढचेला सर्व प्रिंटआउट तुमच्या ओरिजिनल डॉक्युमेंट्स म्हणून ग्राह्य धरले जातील. याच्यावर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा सही शिक्क्याची आवश्यकता नसणार आहे. जर तुमच्या मेलवर caste validity आली नसेल आणि मित्रांनो तुमची validity तयार झाल्यानंतर याचं ॲप्लिकेशन स्टेटस व्हॅलिड असं दाखवेल. व्हॅलिड दाखवल्यानंतर तुम्हाला caste validity डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड VC याच्या एक बटन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुमची caste validity डाउनलोड झालेली आहे. तर या ठिकाणी सिग्नेचर not verify असा येईल. तर याला व्हेरीफाय करण्याची सुद्धा एकदम सोपी पद्धत आहे. या validity ला तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर राईट क्लिक करून ओपन विथ ॲडोब रीडरमधूनच ओपन करून घ्यायचे आहे. तर डिजिटल सिग्नेचर व्हॅलिड होणार आहे. त्यातून ओपन केला की तुमचं digital signature by default valid करून या ठिकाणी येईल. याच्याच तुम्हाला कलर प्रिंटआउट्स काढून घ्यायचे आहेत. आणि ज्या उमेदवारांना सिग्नेचर व्हॅलिड येत नाही त्या उमेदवारांसाठी मी एक डिजिटल सिग्नेचर कशी व्हॅलिड करायचा याचा एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, आय बटनवरती देणार आहे. तर ज्या उमेदवारांची सिग्नेचर व्हॅलिड होत नाही तर त्या उमेदवारांनी ती प्रोसेसला फॉलो करून तुमचीसुद्धा डिजिटल सिग्नेचर व्हॅलिड करून मग प्रिंटआउट्स काढायला काही हरकत राहणार नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.